नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या लोकप्रिय आयुष्याचे धडे चॅनलवर.
मंडळी, आज आपण नात्यांबद्दल बोलणार आहोत. नात्यात कोणत्या परिस्थितीत कसे राहायचे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
जेव्हा नाती मनाला दुखावतात तेव्हा घ्या भगवद्गीतेचा आधार. मंडळी, कधीकधी आयुष्यात असं वाटतं ना, सगळं करूनही आपलंच माणूस आपल्याला समजून घेत नाही. आपण रडलो तरी त्यांना फरक पडत नाही. आपण त्यांच्यासाठी उभे राहिलो, पण गरज पडली तेव्हा तेच आपल्यापासून दूर गेले.
अशावेळी मनात एकच प्रश्न येतो, मी चुकलो का? मंडळी, भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, दुःखेष्वनुद्विग्न मनाः सुखेषु विगतस्पृहाः. साध्या शब्दात सांगायचं तर, दुःख आलं तरी मन ढळू देऊ नकोस आणि सुख आलं तरी त्याला चिकटून राहू नकोस. आपण नात्यांमध्ये नेमकं उलट करतो.
कोणी चांगलं बोललं तर त्याच्यावर जीव टाकतो आणि कोणी वाईट बोललं तर मनावर खोल जखम करून घेतो. पण गीता सांगते, तू कोणाच्या वागण्याचा गुलाम नाहीस. नाती रडवतात कारण अपेक्षा असतात. आपण म्हणतो ना, मी एवढं केलं त्याच्यासाठी. गीता इथे थांबवते.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुझा अधिकार फक्त कर्मावर आहे, फळावर नाही. म्हणजे काय? तू प्रेम दे, पण परत प्रेम मिळायलाच हवं अशी अट ठेवू नकोस. तू मदत कर, पण उपकाराची पावती मागू नकोस.
कारण अपेक्षा पूर्ण न झाल्या की त्याच अपेक्षा आपल्याला रडवतात. आपली माणसं बदलली असं वाटतं तेव्हा खूप लोक म्हणतात, आधी असं नव्हतं, आधी खूप प्रेम होतं. पण गीता सांगते, सगळं बदलणं हा निसर्गाचा नियम आहे.
परिवर्तनम ही संसाराची रीत आहे. माणसं बदलतात, नाती बदलतात, काळ बदलतो. फक्त एक गोष्ट बदलत नाही, तू स्वतःला कसा सांभाळतोस हे.
जिथे मान नाही तिथे थांबू नकोस. गीता खूप स्पष्ट आहे. जर तुझा अपमान होतोय, तुला कमी लेखलं जातंय, तुझ्या भावना पायदळी तुडवल्या जात आहेत, तर गीता सांगते,
स्वधर्मे निधनम श्रेय. स्वतःचा धर्म म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान. जिथे आत्मसन्मान नाही तिथे कितीही नातं असलं तिथे मन मरत जातं.
माझ्याशिवाय त्यांचं काही अडणार नाही हे सत्य स्वीकारा. हे ऐकायला कठीण आहे, पण गीता सांगते, कोणीही कोणाशिवाय थांबत नाही. तू नसशील तरी संसार चालतो. म्हणूनच स्वतःला झिजवून कोणाला धरून ठेवू नकोस.
जेव्हा रडू येतं तेव्हा हे शब्द आठवा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मा शुचः, शोक करू नकोस. तू कमकुवत नाहीस, तू फक्त संवेदनशील आहेस आणि संवेदनशील माणूसच खरं दुःख सहन करतो.
शेवटचा विचार, जर आज नात्यांनी तुला रडवलं असेल तर लक्षात ठेव, भगवद्गीता तुला म्हणते,
तू प्रेम देणारा आहेस, प्रेम मागणारा नाही. जेव्हा आपलीच माणसं दूर जातात, कधीकधी असं होतं ना, आपण कोणासाठी तरी खूप काही सहन केलं असतं, अपमान, दुखावणारे शब्द, दुर्लक्ष, पण तरीही मन म्हणतं आपलंच माणूस आहे. आणि एक दिवस तेच माणूस शांतपणे दूर निघून जातं. न भांडण, न कारण, न उत्तर, फक्त एक रिकामी जागा. ते का गेले हा प्रश्न सतावत राहतो.
मंडळी, हा प्रश्न प्रत्येक संवेदनशील माणसाला पडतो. मी कमी पडलो का? मी चूक केली का? मी जास्त प्रेम केलं का? याच ठिकाणी भगवद्गीता आपल्याला थांबवते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
न त्वेवाहं जातु नासम न त्वं नेमे जनाधिपाः.
म्हणजे तू वेगळा आहेस, समोरचा वेगळा आहे, प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. काही नाती आयुष्यभरासाठी नसतात. हे ऐकायला कठीण आहे, पण सत्य आहे. काही माणसं आपल्या आयुष्यात येतात आपल्याला शिकवायला, आपल्याला मजबूत करायला, आपल्याला स्वतःशी ओळख करून द्यायला, आणि मग त्यांची भूमिका संपते.
गीता सांगते, कालः सर्वं भक्षयती. काळ सगळं बदलतो, नातीसुद्धा. आपण धरून ठेवतो म्हणून दुखतं. आपण काय करतो? नातं निसटत असताना ते घट्ट धरून ठेवतो. नको जाऊस, असं करू नकोस, माझ्याशिवाय राहू शकशील का?
पण गीता सांगते, असंयतात्मा, ज्याला स्वतःवर नियंत्रण नाही तोच जास्त दुःखी होतो. ज्याला जायचंय त्याला थांबवण्याचा प्रयत्न आपल्यालाच थकवतो. आत्मसन्मान विरुद्ध एकटेपणा. खूप जण म्हणतात की एकटं राहायला नको म्हणून सहन करतो.
पण गीता स्पष्ट आहे, उद्धरेतात्मानम आत्मानम. स्वतःला स्वतःने वर उचल. अपमान सहन करून एकटेपणा टाळणं हा सौदा फार महाग पडतो. एकटेपणा कधीकधी जखम भरून काढतो, पण चुकीचं नातं दररोज जखम उघडत राहतं.
मी इतकं प्रेम केलं याचं उत्तर गीतेत आहे. तू प्रेम केलंस हे तुझं सामर्थ्य आहे. समोरच्याने ते जपलं नाही ही त्याची मर्यादा आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
सत्वम बलम धैर्यम. शक्ती म्हणजे मन स्वच्छ ठेवणं, द्वेष न ठेवणं. राग, द्वेष, सूद. गीता काय सांगते?
जेव्हा नातं तुटतं तेव्हा राग येतो, याला धडा शिकवायलाच हवा. पण गीता सावध करते, क्रोधात भवती संमोहः. रागातून बुद्धी हरवते आणि बुद्धी गेली की आपलंच नुकसान होतं. म्हणून गीता म्हणते,
माफ कर, पण विसरू नकोस. स्वतःशी मैत्री करण्याची वेळ. नातं गेलं म्हणजे आयुष्य संपलं नाही. आता वेळ आहे स्वतःशी बोलण्याची, स्वतःला समजून घेण्याची. गीता म्हणते, आत्मैव ह्यात्मनो बंधुः.
तूच तुझा सगळ्यात मोठा मित्र आहेस.
एकटं बस, मन शांत कर, श्वासावर लक्ष दे आणि स्वतःला विचार, मी नेमका कोणासाठी जगतोय? जे सोडलं ते हलकं करतं. नातं सोडणं म्हणजे हार मानणं नाही.
कधीकधी ते स्वतःला वाचवणं असतं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, त्यागः शांतिरनंतरम. त्यागानंतर शांती येते. जर आज कोणी दूर गेलं असेल तर गीता तुला म्हणते,
जे तुझं आहे ते तुझ्यापर्यंत येईलच आणि जे तुझं नाही ते धरून ठेवलं तरी निसटेल. जेव्हा मन खचतं आणि जग निरर्थक वाटायला लागतं. कधीकधी असं होतं ना, उठावंसं वाटत नाही, कुणाशी बोलावंसं वाटत नाही, हसायचंही ओझं वाटतं.
आपण म्हणतो, सगळं असूनही मन रिकामं का आहे? ही अवस्था कमजोरी नाही. गीतेत अर्जुनही अशीच अवस्था अनुभवतो. रणांगणात उभा असलेला योद्धा अचानक म्हणतो,
न शक्नोमी अवस्थातुम, मी उभा राहू शकत नाही. नैराश्य म्हणजे अपयश नाही. आज आपण नैराश्याला घाबरतो, पण गीता सांगते, हे मनाचं थकणं आहे. जसं शरीर थकलं की आपण झोप नेतो, तसं मन थकलं की त्याला समजून घ्यायला लागतं.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, उद्धरेदात्मानम आत्मानम. स्वतःला स्वतःने वर उचल. माझ्यासोबतच असं का? हा प्रश्न
हा प्रश्न रोज अनेकांच्या मनात येतो, पण गीता थेट सांगते, सम दुःख सुखः. सुख दुःख दोन्ही येणारच. फरक फक्त एवढाच, तू त्यांना कसं सामोरं जातोस. मन शांत करायचं कसं? गीता फार सोपी पद्धत सांगते. 1. श्वासावर लक्ष दे. 2. वर्तमानात राहा. 3. भविष्याचा भार सोड. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
योगस्थ कुरु कर्माणी. मन स्थिर ठेवून आजचं काम कर. स्वतःला दोष देणं थांबवा. नातं तुटलं म्हणजे तू चुकीचा नाहीस. प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते. गीता सांगते,
निमित्त मात्रम भव. तू फक्त माध्यम आहेस. अश्रूंनाही मान द्या. रडणं कमकुवतपणा नाही. रडणं म्हणजे मनाचं शुद्धीकरण. भगवान श्रीकृष्ण अश्रूंची निंदा करत नाहीत. ते म्हणतात,
अभयम सत्व संशुद्धीही. मन स्वच्छ करणं हेच खरं धैर्य. एकटेपणाचं रूपांतर शक्तीत करा. एकटेपणा शिक्षक बनू शकतो.
या काळात वाचा, लिहा, स्वतःशी बोला, देवाशी बोला. गीता सांगते, ध्यान योगेन, ध्यानातून मन सावरतं.
आनंद परत येतो का? हो, नक्की येतो.
पण तो बाहेरून नाही, आतून येतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, संतुष्ट सततम योगी. जो स्वतःच समाधानी आहे तोच खरा आनंदी. आज जर मन अंधारात असेल तर लक्षात ठेव, अंधारातच पहिली दिवटी लागते.
आणि गीता ती दिवटी आहे, माफी, विरक्ती आणि मनाची खरी शांती. कधीकधी आपण म्हणतो, मी माफ केलं आहे, पण मन अजून दुखतंय. आणि तेच खरं आहे, कारण माफी फक्त शब्दांनी होत नाही, ती आतून व्हावी लागते. माफी म्हणजे दुर्बलता नाही. बऱ्याच लोकांना वाटतं माफी म्हणजे हरलो, पण गीता वेगळंच सांगते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
अद्वेष्टा सर्वभूतानाम. जो कुणाचाही द्वेष करत नाही तोच खरा बलवान. द्वेष धरून ठेवणं आपल्यालाच जड जातं. समोरचा कधीच त्या ओझ्याखाली नसतो. त्यांनी मला खूप त्रास दिला, मग माफ कसं करायचं?
माफ करणं म्हणजे त्यांनी जे केलं ते बरोबर होतं असं मानणं नाही. माफ करणं म्हणजे मी हे ओझं आता वाहणार नाही. गीता सांगते, त्यागः शांतिरनंतरम. सोडल्यानंतर शांती मिळते. मनात चालणारा संवाद थांबवा. रात्री झोपताना मन पुन्हा तेच प्रसंग दाखवतं, तो संवाद थांबत नाही. गीता यावर उपाय देते, अभ्यासेन तू कौंतेय. सरावाने मनावर नियंत्रण मिळतं.
जेव्हा तो विचार येईल तेव्हा हळूच म्हणा, आता नाही. विरक्ती म्हणजे उदासीनता नाही. विरक्ती म्हणजे भावनाहीन होणं नाही. विरक्ती म्हणजे भावनांनी चालवून न घेणं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
वैराग्यम समुपाश्रितः. वैराग्य म्हणजे मन मोकळं करणं. जिथे मन दुखतं तिथे आत्मा बोलतो. दुखणं आलं की आतला आवाज जागा होतो. हा आवाज दुर्लक्ष करू नका. गीता सांगते,
श्रद्धावान लभते ज्ञानम. ज्याच्याकडे श्रद्धा आहे तोच आतून शिकतो. देवाकडे तक्रार नव्हे, संवाद करा. कधीकधी आपण देवाला म्हणतो की हे माझ्यासोबतच का? पण गीता सांगते,
देवाशी बोल, तक्रार नाही, संवाद कर. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मामेकम शरणम व्रज, माझ्याकडे ये. शांत माणूस दुर्बल नसतो. शांत माणूस सगळं सहन करतो असं नाही,
तो फक्त निवड करतो कशाला मनात जागा द्यायची. गीता म्हणते, शांती मापनोती. शांती सर्वात मोठं बळ आहे. आज जर तू कोणाला मनातून माफ केलंस तर समज तू स्वतःला मुक्त केलंस.
कारण माफी ही समोरच्यासाठी नसते, ती आपल्यासाठी असते. स्वतःवर प्रेम करा, कारण शेवटी तुमच्यासोबत तुम्हीच असता.
आपण सगळे एखाद्या टप्प्यावर हे विसरतो की आपणही प्रेमाचे पात्र आहोत.
सगळ्यांसाठी करतो, पण स्वतःसाठी काहीच ठेवत नाही. स्वतःवर प्रेम म्हणजे अहंकार नाही. खूप लोक म्हणतात की स्वतःवर प्रेम केलं तर स्वार्थी होऊ. गीता याला थांबवते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
आत्मोपम्येन सर्वत्र. जसा तू स्वतःला जपतोस तसंच इतरांनाही जप, म्हणजे स्वतःला विसरून नाही. मी कुणासाठी तरी पुरेसा नव्हतो ही भावना मनाला आतून पोखरते. पण सत्य असं आहे, तू अपुरा नव्हतास, फक्त समोरच्याच्या अपेक्षा अतृप्त होत्या. गीता सांगते,
स्वभाव जम कर्म. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा. स्वतःची किंमत ओळखा. तुम्ही कुणाला किती खुश ठेवू शकता यावर तुमची किंमत ठरत नाही. गीता स्पष्ट आहे, नात्मानम अवसादयेत. स्वतःला कमी लेखू नकोस. स्वतःशी सौम्य रहा. आपण इतरांना जितकी माफी देतो तितकी स्वतःला देत नाही. चूक झाली असेल तर स्वतःला सांगा,
मी माणूस आहे. गीता म्हणते, क्षमा. क्षमाशीलता हेच खरं बळ आहे. स्वतःसाठी जगायला शिका. आता वेळ आहे. आवड जपा, शरीराची काळजी घ्या, मनाला वेळ द्या, शांततेला निवडा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
युक्ताहार विहारस्य. समतोल जीवन मन मजबूत करतं. स्वतःवर प्रेम केल्यावर काय बदलतं? तू कमी अपेक्षा करतोस, जास्त शांत राहतोस, स्वतःला सिद्ध करत बसत नाहीस आणि मग योगायोगाने योग्य माणसं आपोआप येतात. मला पुन्हा कोणावर विश्वास ठेवायचा का?
विश्वास ठेव, पण अंध नाही. गीता सांगते, बुद्धियोगम ददामी. बुद्धीला सोबत ठेव. आज जर तू स्वतःवर प्रेम करायला सुरुवात केलीस तर समज, नात्यांनी दिलेलं दुःख आपलं काम करून गेलं. ते तुला मजबूत बनवायला आलं होतं.
नवी सुरुवात घाबरवते, पण तीच मुक्त करते. खरं सांगायचं तर नवीन सुरुवात खूपांना भीतीदायक वाटते, कारण जुने जरी दुखत असलं तरी ओळखीचं असतं. जुने ओझे का सोडवत नाही? कारण मन म्हणतं, इतकं सगळं करून हे सगळं कसं विसरायचं? पण गीता थेट सांगते,
नैष्कर्म्यम पुरुषो श्नुते. सोडल्याशिवाय शांती मिळत नाही. आठवणी पुसायच्या नसतात, आठवणी पुसता येत नाहीत, पण त्यांचा भार कमी करता येतो. गीता म्हणते,
स्मृतिभ्रंशात सतत विचार केला की मन विस्कळीत होतं. मनाला नवीन दिशा द्या. रिकामं मन आठवणींनी भरतं. म्हणून नवीन सवयी, नवीन वेळापत्रक, नवीन हेतू. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
स्वधर्मे, तुझा मार्ग तू चाल.
शांत पण ठाम असणं म्हणजे काय? ठाम म्हणजे वाद नाही, समजावणं नाही, सिद्ध करणं नाही, फक्त मर्यादा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
स्थितप्रज्ञ, ज्याचं मन स्थिर आहे तोच खरा मजबूत. काही नात्यांना मनातच निरोप द्या. काही माणसांना प्रत्यक्ष निरोप देण्याची गरज नसते. मनात म्हणा, तुझ्या भूमिकेबद्दल धन्यवाद, आणि पुढे जा.
वेळ सर्वात मोठा उपचार आहे. आज जे अशक्य वाटतं ते सुद्धा सोपं वाटेल. गीता सांगते, कालः, काळ सगळं योग्य जागी ठेवतो. जर आज तू नव्या सुरुवातीच्या उंबरठ्यावर उभा असशील तर लक्षात ठेव,
नवीन पान रिकामं असतं आणि तेच त्याचं सौंदर्य असतं. योग्य नाती कशी ओळखायची पुन्हा मन न तुटण्यासाठी? एकदा मन तुटलं की मग मन म्हणतं, आता कोणाच्या जवळ जायचंच नाही, नात्यांपासून दूर राहिलेलंच बरं. ही भावना चुकीची नाही, पण कायमची असू नये.
गीता आपल्याला भीतीत नाही, समजूतदारपणात नेते. सगळेच नातेवाईक नसतात आणि सगळेच आपले नसतात. गीता फार स्पष्ट आहे, संगात संजायते कामः. संगामुळे आपण जडतो. म्हणजे ज्यांच्या संगतीत तुला शांत वाटतं तेच खरे जवळचे.
रक्ताचं नातं नेहमीच मनाचं असेल असं नाही आणि मनाचं नातं नेहमी रक्ताचंच असेल असंही नाही. योग्य नात्यांची ओळख कशी करायची? स्वतःला एक साधा प्रश्न विचारा, या माणसासोबत मी स्वतःसारखा राहू शकतो का? जर उत्तर हो असेल तर ते नातं सुरक्षित आहे. गीता म्हणते,
सत्संगत्वे निस्संगत्वम. चांगल्या संगतीत मन मोकळं राहतं. जी नाती कायम गोंधळात टाकतात ती जपायची नसतात. जर एखादं नातं कायम शंका निर्माण करत असेल, स्वतःला सिद्ध करायला लावत असेल, अपराधीपणात ठेवत असेल, तर ते प्रेम नाही, ते मानसिक ओझं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
नात्मानम अवसादयेत. स्वतःला खाली ओढू नकोस. प्रेमात अतिरेक धोकादायक असतो. आपण म्हणतो ना, मी पूर्णपणे त्याच्यासाठी आहे. गीता इथे थांबवते. अति सर्वत्र वर्जयेत. अतिप्रेम आत्मविस्मरण करायला लावतं. प्रेमातही स्वतःचा ठसा असायला हवा.
पुन्हा दुखावू नये म्हणून काय शिका? 1. लगेच विश्वास ठेवू नका. 2. कृती पहा, शब्द नाही. 3. मर्यादा आधी ठेवा. 4. स्वतःला विसरू नका. गीता सांगते,
बुद्धियोग. भावनेसोबत बुद्धी ठेवा. प्रेम आणि आसक्ती यात फरक आहे. प्रेम, तू आहेस म्हणून आनंद आहे. आसक्ती, तू नसशील तर मी काहीच नाही. गीता म्हणते,
अनासक्तः. जोडून राहा, पण बांधून घेऊ नका. जे सहज राहतात तेच खरे असतात. जी माणसं तुला घाबरवत नाहीत, दडपण देत नाहीत, तुझ्या शांततेला त्रास देत नाहीत, तेच तुझ्या आयुष्यात राहण्यास पात्र आहेत.
आज जर तू पुन्हा कोणाला जवळ करत असशील तर लक्षात ठेव,
तुला शांत करणारी नाती तुझ्या आयुष्याची संपत्ती आहेत आणि तुला सतत अस्वस्थ करणारी नाती सोडणं हे पाप नाही, ते शहाणपण आहे. नात्यांपलीकडेही एक जीवन आहे आणि तिथेच खरी शांती आहे.
आता थोडा थांबून मागे वळून पहा. या सगळ्या प्रवासात तू काय गमावलं आणि काय मिळवलं? नाती तुटली, स्वप्न मोडली, डोळे भरून आले, पण तू कोसळूनही उभा राहिलास. नाती संपली, पण तू संपला नाहीस. आपण अनेकदा नात्यांनाच आयुष्य समजतो, पण गीता इथे एक फार मोठं सत्य सांगते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, न जायते म्रियते वा कदाचित. तू जन्मत नाहीस, तू मरत नाहीस, तू नात्यांपेक्षा खूप मोठा आहेस. नातं गेलं म्हणजे तुझं अस्तित्व कमी झालं नाही, फक्त तुला स्वतःकडे परत यायची संधी मिळाली.
आता प्रश्न बदलतो. आधी प्रश्न होता, ते असं का वागले? आता प्रश्न असायला हवा, या अनुभवाने मला काय शिकवलं? गीता सांगते, ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते. ज्ञान दुःख जाळून टाकतं. नात्यांपलीकडचं जीवन म्हणजे काय?
नात्यांपलीकडचं जीवन म्हणजे स्वतःशी शांत असणं, कोणाच्या मान्यतेची गरज न उरणं, सकाळी उठताना हलकं वाटणं, रात्री झोपताना अपराधी न वाटणं. गीता म्हणते, संतुष्ट हा सततम योगी. जो स्वतःच समाधानी आहे तोच मुक्त आहे. आता तू बदललास.
तू आता कमी अपेक्षा करतोस, कमी समजावतोस, कमी सिद्ध करतोस, जास्त शांत राहतोस. हे बदल दुःखातूनच येतात आणि गीता सांगते, दुःख हे शिक्षक असतं. प्रेम अजूनही कर, पण स्वतःला विसरू नकोस. गीता कधीच प्रेम थांबवायला सांगत नाही.
ती फक्त सांगते, अनासक्त हा, जोडलेला राहा, पण अडकलेला नको. तू कोणासाठीही पर्याय नाहीस, तू कोणाच्याही बॅकअप नाहीस, तू कोणाच्या आयुष्यात भरून काढायची जागा नाहीस. तू स्वतःमध्ये पूर्ण आहेस. भगवान श्रीकृष्ण म्हणतात,
पूर्णम मदः पूर्णम मिदम. जे गेले त्यांना आशीर्वाद दे. मनात म्हणा, तू माझ्या आयुष्यात आलास, मला शिकवलंस आणि पुढे गेलास. मी तुला धरून ठेवत नाही आणि द्वेषही ठेवत नाही. हेच खरं मुक्त होणं आहे. अंतिम शांती म्हणजे काय?
अंतिम शांती म्हणजे कोणी असो वा नसो, मन स्थिर असणं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, शांती मापनोती. आज जर तू हा व्हिडिओ पूर्ण ऐकला असेल तर समज, तू फक्त ऐकलेलं नाहीस, तू बदललेला आहेस.
नाती रडवतात, पण गीता सावरते. माणसं दूर जातात, पण आत्मा जवळ येतो. आणि जेव्हा तू स्वतःशी जोडला जातोस, तेव्हा कुणीही तुला तोडू शकत नाही. शांत बसा, ऐका आणि स्वतःशी परत जोडा. आता काहीही समजावून सांगायचं नाही, कुणाला दोष द्यायचा नाही, कुणाचं समर्थनही करायचं नाही.
फक्त थोडा वेळ शांत बसायचं आहे.
डोळे मिटून एक गोष्ट लक्षात घे, तू अजूनही श्वास घेतोयस, म्हणजे सगळं संपलेलं नाही. गीता इथूनच सुरू होते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, प्राणः प्राणिनाम, मीच तुझ्या श्वासात आहे. मन शांत झालं की आठवणी येतात. आठवणी येऊ दे, त्यांना थांबवू नकोस, त्यांच्याशी भांडू नकोस, फक्त पाहत राहा. गीता सांग.
द्रष्टा, तू पाहणारा आहेस, आठवण नाहीस. आता त्या माणसांचा चेहरा डोळ्यांसमोर आण ज्यांनी तुला दुखावलं, ज्यांच्यासाठी तू रडलास, ज्यांच्यासाठी तू स्वतःला विसरलास, आणि मनात हळूच म्हण, मी तुला मोकळं करतो आणि स्वतःलाही. काही प्रश्न ज्यांची उत्तरं शोधायची नसतात. ते परत येतील का? त्यांनी माझी किंमत ओळखली का? मी बरोबर होतो का? गीता म्हणते,
मा फलेषु कदाचन.
या प्रश्नांची उत्तरं शांती देत नाहीत. आजपासून एक नवा नियम, तुला जे त्रास देतं त्याला मनात कायमची जागा नाही. कारण गीता सांगते, शमः, मन शांत ठेवणं हेच खरं साधन आहे. तू आता कसा माणूस झालायस? तू आता लगेच दुखावला जात नाहीस, सगळ्यांना समजावून सांगत नाहीस, स्वतःला सिद्ध करत बसत नाहीस आणि तरीही वाईट माणूस झालेला नाहीस. हेच परिपक्वपण आहे.
एक वाक्य जे आयुष्यभर सोबत राहील. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात,
तस्मात उत्तिष्ठ, उठ. दुःख असूनही, आठवणी असूनही, भीती असूनही उठ. झोपण्यापूर्वी मनात हे तीन शब्द म्हणा: मी सुरक्षित आहे, मी पूर्ण आहे, मी पुरेसा आहे. गीतेचा सगळा सार या तीन वाक्यांत आहे. जर आज हा आवाज ऐकताना तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल तर समज, ते दुःख नाही, ते ओझं हलकं झालंय. या दुःखातून स्वतःला कसं आवरायचं?
सगळ्यात आधी एक गोष्ट मनाशी पक्की करा. दुःख आलंय म्हणजे तुम्ही कमजोर नाहीत. आपण कायम ऐकत आलो, मजबूत रहा, रडू नको, सगळ्या ठीक होईल. पण गीता वेगळं सांगते.
रणांगणात अर्जुन रडतो, हातातून धनुष्य परतं. तो म्हणतो, न शक्नोमी अवस्थातुम, माझ्या पायात ताकद नाही. म्हणजे काय? दुःख मान्य करणं हीच पहिली ताकद आहे. स्वतःला आवरणं म्हणजे भावना दाबणं नाही. आपण काय करतो?
दुःख दाबतो, राग गिळतो आणि वरून हसतो, पण आतून तुटत जातो. गीता सांगते, शमः संयमः. संयम म्हणजे दुःख नाकारणं नाही, दुःखाला दिशा देणं.
हे माझ्याच आयुष्यात का? या प्रश्नातून बाहेर पडा. हा प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो, पण हा प्रश्न मनाला आणखी खोल अडकवतो. गीता सांगते, समदुःख सुख.
दुःख सुख कोणालाच चुकत नाही. फरक इतकाच, कोणी त्यात बुडतो आणि कोणी त्यातून शिकतो.
स्वतःला आवरण्याचा दुसरा नियम, प्रश्न बदला. हे माझ्याच आयुष्यात का? या अनुभवातून मला काय शिकायचं आहे? नात्यांनी दिलेलं दुःख कसं पचवायचं? सगळ्यात खोल जखम नात्यांमधूनच मिळते, कारण आपण अपेक्षा ठेवतो आणि अपेक्षा तुटल्या की मन कोसळतं. गीता थेट सांगते,
मा फलेषु कदाचन. तुझं काम प्रेम करणं, समोरच्याचं काम तेच जपणं. दोन्ही एकच नसतात. स्वतःला आवरण्याचा तिसरा नियम, अपेक्षा कमी करा, प्रेम नाही.
मन सतत भूतकाळात जातंय, रात्री झोप येत नाही, तेच प्रसंग, तेच संवाद, तेच प्रश्न. गीता यावर खूप साधा उपाय देते. अभ्यासेन तू कौंतेय. मन पळेल, पुन्हा आणा, पुन्हा पळेल, पुन्हा आणा. हेच साधन.
सरावासाठी सोपी पद्धत. श्वासावर लक्ष द्या. मन गेलं लक्षात घ्या. स्वतःला दोष देऊ नका. मन आवरणं म्हणजे मनावर राग करणं नाही. राग, द्वेष, सूड हे मना का अजून बिघडवतात? दुःखानंतर राग येतो. यांनी असं केलंच कसं, मी गप्प बसणार नाही. पण गीता इथे इशारा देते.
क्रोधाद भवती संमोहः. रागातून बुद्धी हरवते आणि बुद्धी हरवली की आपणच स्वतःचं नुकसान करतो. स्वतःला आवरण्याचा चौथा नियम, द्वेष मनात ठेवणं म्हणजे स्वतःला रोज विष देणं. माफी म्हणजे काय गीतेनुसार?
माफी म्हणजे त्यांनी जे केलं ते बरोबर होतं असं मानणं नाही. माफी म्हणजे मी आता हे ओझं वाहणार नाही. गीता म्हणते, त्यागः शांतिरनंतरम. सोडल्यावर शांती येते.
एकटेपणा सहन कसा करायचा? दुःखात एकटेपणा जास्त बोचतो, पण गीता सांगते, आत्मैव ह्यात्मनो बंधुः. तूच तुझा सगळ्यात मोठा आधार आहेस. एकटेपणाला शिक्षक बनवा. स्वतःशी बोला, लिहा, शांत बसा, देवाशी संवाद करा. स्वतःला दोष देणं थांबवा. मीच चुकलो, मी कमी पडलो. गीता स्पष्ट सांगते.
निमित्त मात्रम भव. सगळं तुझ्या हातात नसतं. स्वतःला दोष देणं मनाचं शोषण आहे. रोज मन आवरण्यासाठी 5 गीतासूत्रे. 1. आजचं काम आज. 2. अपेक्षा कमी. 3. राग लगेच ओळखा. 4. श्वासावर लक्ष. 5. स्वतःशी सौम्य रहा.
दुःख गेल्यावर तू कोण होतोस?
दुःखानंतर माणूस कमी बोलतो, जास्त ऐकतो, कमी चिकटतो, जास्त शांत राहतो. गीता म्हणते, स्थितप्रज्ञ हाच खरा स्थिर माणूस. जर आज तू दुःखात असशील तर लक्षात ठेव, दुःख तुला तोडायला नाही, घडवायला आला आहे. आणि गीता तुला आवरायला नाही, समजायला शिकवते.
कर्माची फळे, जे कराल तेच भोगाल, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी आपल्या लोकप्रिय आयुष्याचे धडे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.